मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त. अरे, भ्रष्ट महानगरपालिकेचं करायचं काय?
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
तीन दिवसा अगोदर स्टेडियमजवळ एका एक वर्षाच्या खुशी नामक बालिकेचा मोकाट कुत्र्यांनी या ठिकाणी प्राण घेतलेला आहे. धुळे शहरामध्ये विविध भागांमध्ये कुत्र्यांनी हैदोस माजवलेला आहे. गेल्या दहा दिवसापूर्वी सदाशिवनगर देवपूल विद्यानगरीमध्ये दोन बालकांचा त्या ठिकाणी प्राणघातक हल्ला कुत्र्यांनी त्या ठिकाणी केला, पण नागरिकांच्या सतर्कपणामुळे त्या ठिकाणी ते बालक बचावले आहे. रोज या धुळे शहरामध्ये कुत्र्यांचा इतका हैदोस वाढला आहे की या धुळे शहरातले ऐंशी टक्के कुत्रे हे पिसाळलेले आहेत. रोज नागरिकांवर हल्ले या ठिकाणी धुळे शहरामध्ये कुत्र्यांच्या माध्यमातून होत आहे. मागच्या मे महिन्यामध्ये एकशे एकाहत्तर लोकांना या ठिकाणी कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. दुसरं असं की महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे आजपर्यंत कुठल्या कुत्र्याचा बंदोबस्त करण्यासाठी कुठल्याही उपाययोजना महानगरपालिकेने या ठिकाणी आखलेल्या नाही. आज शिवसेनेच्या वतीने आम्ही पाच मुद्दे या महानगरपालिकेच्या आयुक्तांना या ठिकाणी दिलेले आहे. आमचा एक नंबरचा मुद्दा आहे की धुळे शहरातील ऐंशी टक्के मोकाट कुत्रे पिसाळलेले आहेत, त्या कुत्र्यांना त्वरित विष देऊन या ठिकाणी मारण्यात यावं. आमची दोन नंबरची मागणी आहे की मोकाट पिसाळलेल्या कुत्र्यांना पकडून लळींगच्या जंगलामध्ये त्या ठिकाणी सोडण्यात यावं. आमची तिसरी मागणी आहे की मोकाट कुत्र्यांना पकडण्यासाठी स्वतंत्र पथकाची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात यावी आणि जी डॉग व्हॅन असते या डॉग व्हॅनची त्वरित या ठिकाणी खरेदी करण्यात आली पाहिजे. आमचा दुसरा मुद्दा असा आहे की मोकाट कुत्र्यांना पकडण्यासाठी मागे एक आंध्र आंध्र प्रदेशचं एक पथक आलं होतं. या पथकच्या माध्यमातून धुळे शहरातले हजारो कुत्रे त्या ठिकाणी पकडून जंगलामध्ये सोडण्यात आली होती, पण काही प्राणी मित्रांनी त्या ठिकाणी विरोध केला आणि अत्यंत चांगली मोहीम त्या ठिकाणी बंद पाडली. त्याच धर्तीवर परत त्या आंध्र प्रदेशच्या टीमनं या धुळे शहरामध्ये तात्काळ पाचारण केलं पाहिजे आणि या मोकाट कुत्र्यांना जंगलात सोडलं पाहिजे, जेणेकरून या आमच्या खुशीसारख्या लहान बालिकेचा याच्या पुढे मृत्यू होणार नाही, नागरिकांचे अपघात होणार नाही कुत्र्यांच्या चावा घेतल्यामुळे. म्हणून या ठिकाणी पालिकेला आम्ही विनंती करतो, अन्यथा येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये मोकाट कुत्रे शिवसेना स्वतः पकडून या महानगरपालिकेच्या आवारामध्ये आणि अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये या ठिकाणी पिसाळलेले कुत्रे सोडल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही आणि होणार जे काय परिणाम असतील याची संपूर्ण जबाबदारी या धुळे महानगरपालिकेची असेल. जय महाराष्ट्र.
धिक्कार असो, मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त, मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त, खुशीला न्याय. सगळ्यांना विनंती आहे, दोन मिनिटं.